फेमस गुजरात राजू कलाकार यांच्या पडसाद नंदुरबार जिल्ह्यात उमटायला लागले. सविस्तर वृत्त. गुजरात राज्यातील सुरत येथील फेमस राजू कलाकार यांच्या गाण्याने देशभरात धुमाकूळ घातले आहे. यात महाराष्ट्रातील शहादा तालुका येथील चिरंजीव आदित्य रवींद्र निकुंबे, राहणार मनरद, जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरी शिकणारा हा मुलगा सुरत येथील राजू कलाकार यांच्यासारख्या दोन फरशीचे तुकडे घेऊन हुबेहूब नक्कल करून आपल्या परिवारातील सदस्यांना गाणं बोलून दाखवत होता. त्यात अनेकांची मनं जिंकून घेत प्रत्येकाने आपल्या मोबाईलवर स्टेटस ठेवला आणि आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले नातेवाईक, मित्रपरिवार असे अनेक लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि सुरत येथील राजू कलाकारांचे गाण्याच्या आठवणीने लोकांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता. तसेच आमचे प्रतिनिधी दिनेश सामुद्रे यांनी शोध घेतला असता तो रवींद्र निकुंबे यांचा मोठा मुलगा असून शहादा तालुक्यातील मनरद या गावाचा रहिवासी आहे. या वयात शाळकरी मुलांना देखील राजू कलाकारसारखा छंद मनात निर्माण होत आहे. अनेक ठिकाणी ढोल, ताशा, तुणतुणे आणि बासरी यासारखी पारंपरिक वाद्ये आजही वापरली जातात, पण फरशीचे दोन तुकडे आणि गाण्याच्या सुरात त्या फरशीच्या दोन तुकड्यांमधून मधुर आवाज काढत असलेले लहान कलाकारांमध्ये आज मोठा हुनर जन्माला येतोय. अशा लहान मुलांना संगीतमय आणि गाण्यांची ओढ मनात निर्माण होत असल्याने नंदुरबार जिल्ह्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये लोककला आणि संगीताचे सादरीकरण केले जाते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातात, ज्यात स्थानिक कलाकारांना संधी मिळते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये संगीत आणि कला क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी काही शासकीय योजना आणि उपक्रम राबविले जातात. अशा ठिकाणी असे लहान कलाकारांना संधी देऊन आपली कला प्रदर्शित करण्याची एक संधी जिल्हास्तरावर देण्यात यावी, असा देखील सूर आता नागरिकांमध्ये पाहायला मिळतोय. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
प्यार गया तेरा, तुझे तो नया यार मिल गया. ओ मुबारक तुझे, चला कर मुझे, तुझे तो नया प्यार मिल गया. तूने दिल तेरे से संग मेरे, ओ दिल पे चलाई चूड़िया, ओ दिल पे चलाई चूड़िया. तुझको तरस ना आया, ओ देखी मेरी मजबूरिया, देखी मेरी मजबूरिया.